सहाय्यक दुय्यम निबंधक कार्यालयावर व्यापाऱ्यांकडून पैशाची आर्थिक लूट करत असल्याचा आरोप जमीन आणि बांधकाम व्यावसायिकांनी केला आहे. वेळेवर कार्यालयात न येणाऱ्या अधिकाऱ्यांमुळे नागरिकांची तासनतास फटफट, व्यावसायिकांची थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केल्यानं कारवाईकडे सर्वांचं लक्ष. नंदुरबार शहरातील सहाय्यक दुय्यम निबंधक कार्यालयावर व्यापारी तसेच जमीन आणि बांधकाम व्यावसायिकांनी गंभीर आरोप केले. जमीन खरेदी विक्रीच्या व्यवहारांसाठी बेकायदेशीररित्या पैशांची मागणी केली जात असल्याचा आरोप व्यावसायिकांकडून करण्यात आला. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या जमीन व बांधकाम व्यावसायिकांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल केली. सहाय्यक दुय्यम निबंधक कार्यालय हे वर्ग एक आणि दोन तालुक्यांसाठी महत्त्वाचं कार्यालय आहे. शहरालगतच्या जमिनींचे मोठ्या प्रमाणावर व्यवहार इथं सकाळी दहा वाजल्यापासून सुरू होणं अपेक्षित असतं. मात्र संबंधित अधिकारी वेळेवर उपस्थित राहत नसून अनेकदा चक्क दुपारनंतर कार्यालयात येत असल्यामुळे नागरिकांना तासनतास ताटकळत थांबावं लागत असल्याचा आरोप केला जातोय. यासोबतच जमीन खरेदीच्या नोंदणीसाठी बेकायदेशीर रक्कम वसूल केली जात असल्याचा गंभीर आरोप करत जमीन व बांधकाम व्यावसायिक आक्रमक झालेत. या संपूर्ण प्रकरणाची दखल घेऊन जिल्हाधिकारी आता काय कारवाई करणार याकडे संपूर्ण नंदुरबार शहरवासियांचं लक्ष लागलंय.
आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी मॅडम यांना नंदुरबार शहरातील रिअल इस्टेट प्रॉपर्टी संघटनेचे सर्व कार्यकर्ते हे नंदुरबार शहरातील दुय्यम निबंधक कार्यालयात नोंदणी कामी होत असलेली प्रतारणा आणि मुद्रांक शुल्काबाबत होत असलेला अन्याय व अशा अनियमित बऱ्याचशा गोष्टी आहे, जेणेकरून प्लॉट खरेदी विक्री करणाऱ्या लोकांना अडचण निर्माण होते व त्यांच्या सर्व व्यवसाय व्यवहार तुटण्याच्या मार्गावर येतो आणि मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून सुद्धा आमचे काम वेळेवर होत नाही. या सर्वांची एक सरासर मागणीच्या आम्ही चार दिवसापूर्वी बैठक घेतली. त्या बैठकीत साधारण दीडशे ते दोनशे लोक हजर होते. आजही सुमारे शंभर एक लोक आम्ही निवेदन द्यायला आलो होतो. कलेक्टर मॅडमनी आमचं निवेदन स्वीकारलं. त्याच्यावर त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं की दुय्यम निबंधक कार्यालयाचे जे अधिकारी व जे डी आर जे कैलास पवार साहेब आहेत त्यांच्यासोबत आम्ही डेव्हलपर आणि स्टॅम्प वेंडर याची सर्वांची एकत्रित मिटिंग घ्यायची आणि ज्या येत असलेल्या अडचणी सोडवून नियमितपणे सकाळी जे ऑफिस दहाच्या ऐवजी बारा एक दोन वाजता सुरू होतं तिथे अधिकारी होत राहत नाही आणि त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर नियंत्रण नाही. अशा तक्रारीची समस्या मॅडमांनी आम्हाला आश्वस्त केलं की आम्ही सोडवून देऊ आणि पुन्हा असं काही आलं तर मॅडम म्हणे आमच्याकडे या, आम्ही सर्व तक्रारी सोडवायला आम्ही कटिबद्ध आहोत. त्याच्याप्रमाणे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे. आम्ही प्रथम टप्प्यात निवेदन देऊन काम बघितलं आहे. याच्यानंतर जर आमची मागणी किंवा आमची रास्त मागणीमध्ये अन्याय बंद नाही झाला तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडू आणि या पद्धतीने सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे आणि आमची संघटना हळूहळू मजबूत होईल. तसंच तहसीलदार कार्यालयात सुद्धा कलम एकशे पंचावन्न खाली आणि जे आमच्या नवीन शर्तीचे प्लॉटसाठी थंब घ्यावं लागतं ते सुद्धा वेळेवर होत नाही. तिथले कर्मचारी अव्वल कारकून लेवलचे लोक भयंकर पैशांची मागणी करतात, परंतु आता तो निवेदन आम्ही त्यांना दिलेलं नाही. आता आम्ही तहसीलदार साहेब भेटले तर त्यांना सांगू, त्यांनी जरी नाही ऐकलं तर तरी आम्ही सुद्धा त्यांच्याबद्दल सुद्धा वरिष्ठ कार्यालय म्हणजे कलेक्टर मॅडमकडे येऊ आणि आता अशा या प्रकारे आम्ही लोकांची सर्वांची समस्या सोडवायचे काम करू असे आमचे आहे.
नंदुरबार शहरातील लहान मोठ्या सर्व व्यापारी बंधूंना, प्लॉट विक्रेते, भूविकास करणारे आणि शेतकरी शेतमजूर यांना त्यांच्या जमिनीच्या विक्री संदर्भात होणारे प्रॉब्लेम्स.
ते प्रॉब्लेम्स लिगली नसताना सुद्धा ते क्रिएट केले जातात, ते दाखवले जातात, जेणेकरून काहीतरी स्वतःचा आर्थिक फायदा केला जाईल आणि त्याच्यामुळे अनेक वेळा सौदे तुटतात, माणूस येऊन थकून जातो आणि त्याच्यामध्ये विपर्यास होतो. मग मग शेवट विकणारा घेणारा हा काही तडजोड करतो, जास्त स्टॅम्प ड्युटी भरतो किंवा जास्त खर्च करतो आणि तो त्याचा डॉक्युमेंट कशाही प्रकारे पार पाडण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारे कायदेशीर बाबींना बेकायदेशीर मार्गावर नेऊन ते अननेसेसरी यांना सर्वांना वेठीस धरतात. याच्यामुळे लहान सहान सर्वांचे हिंमत तुटते. एक येणारा उभरणारा व्यापारी, उभरणारा व्यावसायिक, उभरणारा विकासक हा तिथे दबू खचून जातो. असं होऊ नये. मोठा माणूस एकदा त्याचं काम करून टाकेल, दोन लाख बाद दोन लाख एक लाख खर्च जास्त करून टाकेल, स्टॅम्प ड्युटी भरून टाकेल, पण सर्वसामान्य माणसांना हजार रुपये पण अडचणीचे जातं. विनाकारण हजार रुपये पण सहन करायची ताकद नसते.
इंडस्ट्री.
आणि या गा मॅडमांना आम्ही जे निवेदन दिलं त्यांना ते निवेदन समजलं, शांत चित्ताने त्यांनी ऐकलं, त्यांनी मुद्दे लिहिले. मॅडमांचा जो व्ह्यू आहे, मॅडमांचा व्ह्यू आम्ही पाहिला आहे. आजही त्यांनी औद्योगिक कामासाठी भालेर येथे भालेर येथे सर्वात मोठी अडचण होती विजेची, ती विजेचे मोठे मोठे तिथे सबस्टेशन उभारले गेले. आणि त्यांचं खुलंच आव्हान आहे की ज्यांना पण औद्योगिक करायचं, औद्योगिक क्षेत्रात पाय द्यायचा असेल त्यांनी केव्हाही त्यांच्याकडे यावं. औद्योगिक क्षेत्र नंदुरबारचा एक विकास व्हायला पाहिजे. नंदुरबार हा आजही भारतातील दहा जिल्ह्यांमधला एक जिल्हा आहे जिथे शंभर टक्के सबसिडी आहे. इतर कोणत्याही जिल्ह्यामध्ये शंभर टक्के सबसिडी नाही. कुठे आहे गुजरातला तीस टक्के सबसिडी, कुठे काय कुठे काय. आपल्याकडे एस्पायरल डिस्ट्रिक्ट असल्यामुळे फार फायदे आहे, याचाही फायदा घ्या, हे पण त्यांनी आवर्जून सांगितलं. तर उद्योजकांनो, विद्यार्थी मित्रांनो, आपणही याच्यामध्ये विचार करा.
आता आम्ही आता आपण जे साहेबांना भेटायचं.
आता आम्ही जे डी आर साहेबांकडे जाणार आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी सचिन भाट, नंदुरबार शहर प्रतिनिधी.